पुणे जिल्ह्यातील शेळपिंपळ गाव. रात्रीच्या अंधारात कुत्रे सोडले तर गावाच्या रस्त्यावर कोणीच नव्हतं. याच गावातल्या एका घरात सुभाषची बहीण झोपली होती. दोन तीन दिवसापूर्वी चऱ्होली गावात सुभाषचा ट्रॅक्टरच्या रोटाव्हेटरमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झाला होता. सुभाषची बहीण त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करून स्वतःच्या गावी परतली होती. रात्रीची वेळ म्हणून घरातले सगळे झोपले होते. तेवढ्यात घराचा दरवाजा वाजला. एवढ्या रात्री कोण आलंय हे पाहण्यासाठी तिने दरवाजा उघडला आणि ती भूत भूत म्हणून ओरडू लागली, कारण दरवाजात सुभाष उभा होता. तोच सुभाष ज्याचा अंत्यसंस्कार तिने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला होता. मग सुभाष परत कसा आला? काय आहे सुभाषच्या मृत्यूचं गूढ? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय थरारक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. सतरा डिसेंबर दोन हजार बावीस सकाळी सहाच्या सुमारास चऱ्होली गावातील शेतात गावकऱ्यांना एक मृतदेह आढळला. शेतात नांगरणी करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रॅक्टरच्या रोटाव्हेटरमध्ये तो मृतदेह अडकलेला होता, ज्याची खूप वाईट अवस्था झाली होती. अडकलेल्या मृतदेहाचं मुंडकं सुद्धा गायब होतं. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. तपासणी केल्यानंतर मृतदेहाच्या कपड्यांवरून मृतदेहाची ओळख पटली. हा मृतदेह गावातील अठ्ठावन्न वर्षीय शेतकरी सुभाष उर्फ केरबा छबन थोरवे याचा होता. ज्या रोटाव्हेटरमध्ये मृतदेह अडकलेला आढळला तो सुभाषचा होता, जो तो गावातील इतर शेतकऱ्यांनाही भाड्याने देत असे. शेतात नांगरणी करत असताना सुभाष चुकून रोटाव्हेटरमध्ये पडला असावा, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. नंतर कुठल्या तरी जंगली जनावराने त्याचं मुंडकं नेलं असावं असाही पोलिसांचा अंदाज होता. घरच्यांनाही तेच वाटलं आणि सुभाषच्या छिन्न विछिन्न मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. चार दिवसांनी म्हणजे बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी इंद्रायणी नदीच्या तीरावर सुभाष यांची शोकसभा आयोजित केली होती. ही शोकसभा पार पडली आणि तेवीस डिसेंबरच्या रात्री संपूर्ण चऱ्होली गावात चर्चा सुरू होत्या की सुभाष जिवंत आहे. ही चर्चा का सुरू होती तर बावीस किलोमीटर लांब असलेल्या गावात जिथे सुभाषची बहीण राहते तिथे सुभाष आला होता. सुभाष जिवंत होता, मग शेतात सापडलेला मृतदेह कोणाचा होता? पोलिसांना सुभाषची माहिती मिळताच त्यांनी त्याला ताब्यात घेतलं. शेतात मृतदेह सापडल्याच्या दोन दिवसानंतर पोलिसांजवळ शेजारच्या गावातील रवींद्र घेणंद यांची बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल झाली होती. गावातील सीसीटीव्ही फुटेजेस चेक केल्यावर पोलिसांना संपूर्ण स्टोरी लक्षात आली. सीसीटीव्हीमध्ये रवींद्र हा शेवटचा सुभाष सोबत जाताना दिसत होता आणि आता अंत्यसंस्कार होऊन जिवंत झालेला सुभाष पोलिसांच्या ताब्यात होता. पोलिसांनी सुभाषची चौकशी केली आणि सत्य समोर आलंच. सुभाषच्या पत्नीने दोन हजार वीस मध्ये आत्महत्या केली होती. पत्नी गेल्यानंतर सुभाषचे दुसऱ्या एका महिलेशी प्रेमसंबंध जुळले. त्याला तिच्यासोबत राहून उरलेलं आयुष्य काढायचं होतं, पण घरी त्याचं एक कुटुंब होतं आणि त्याचं वय अठ्ठावन्न वर्ष होतं.
त्यामुळे त्याच्या दुसऱ्या लग्नाच्या निर्णयाला घरचे नकार देतील हे त्याला ठाऊक होतं आणि मग म्हणूनच त्याने स्वतःला मृत घोषित करण्याचा प्लॅन आखला. सुभाषची शेजारच्या धानोरे गावात राहणाऱ्या रवींद्र घेणंद याच्याशी मैत्री होती. रवींद्र घेणंद याला मद्यपानाचं व्यसन होतं, म्हणून सोळा डिसेंबर रोजी सुभाष रवींद्रला cricket मॅच दाखवण्याच्या बहाण्याने ट्रॅक्टरवर बसवून जवळच्या गावात घेऊन गेला. परत आल्यावर सुभाषने रवींद्रसाठी दारूची बाटली विकत घेतली आणि दोघे एका शेतात आले. या शेतात सुभाषला काही दिवसांपूर्वी नांगरणीचं काम मिळालं होतं. सुभाष आणि रवींद्र यांनी रात्री नऊ वाजेपर्यंत शेतात नांगरणी केली. यानंतर रवींद्र दारू पिऊन पूर्णपणे मद्यधुंद झाला. सुभाष याच संधीची वाट पाहत होता. रवींद्रची अवस्था बघून त्याने गवत कापायच्या कोयत्याने रवींद्रवर वार केले आणि त्याचं मुंडकं धडावेगळं केलं. रवींद्रच्या मृतदेहाला स्वतःचे कपडे घालून त्याने तो मृतदेह ट्रॅक्टरच्या रोटावेटरमध्ये अडकवला आणि ट्रॅक्टर सुरू केला. त्यामुळे त्या मृतदेहाची आणखी वाईट अवस्था झाली, इतकी की तो कोणाला ओळखायलाच येणार नाही. त्यानंतर कापलेलं रवींद्र घेणंदचं मुंडकं आणि तो कोयता त्याने कोरड्या विहिरीत फेकून दिला. एकीकडे रवींद्रच्या मृतदेहावर सुभाष समजून अंत्यसंस्कार केला जात होता आणि दुसरीकडे सुभाष आपल्या प्रेयसीसोबत पळून जात होता. पळून गेल्यानंतर ते दोघं जेजुरीला गेले आणि पुढील तीन दिवस तिथेच राहिले. जेव्हा सुभाषने प्रेयसीला घडलेला सगळा प्रकार सांगितला तेव्हा ती घाबरली आणि तिने घरी जाण्याचा हट्ट धरला. सुभाषकडे आता पर्याय नव्हता. तेवीस डिसेंबरच्या रात्री त्याने प्रेयसीला तिच्या घरी सोडलं. सुभाषवर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आणि या घटनेमुळे संपूर्ण गाव हादरलं होतं. रोज गावात दिसणारा एक साधा माणूस हे असं कृत्य करू शकतो यावर शेवटपर्यंत कोणाचाच विश्वास बसत नव्हता. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.